नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण गोल गळ्यावरती अतिशय सुंदर दिसणारी डिझाईन बघणार आहोत. साईज कोणतीही असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तुमच्या साईजनुसार हा गळा ट्राय करू शकता. फक्त तुम्हाला मापामध्ये बदल करावा लागेल आणि तुमच्या साईजनुसार तुम्हाला हा गळा आखून घ्यायचा आहे आणि तयार करायचा आहे. तर या ठिकाणी आपली साईज आपण घेतलेली आहे आणि या ठिकाणी एक चौकोन करायचा आहे आणि अर्धा गोल आकार या ठिकाणी आपण आखून घ्यायचा आहे. तर 40 साईज होती ही, तुम्ही तुमच्या साईजनुसार हा गळा ट्राय करू शकता. जसा गळा आपण आखून घेतला आहे तसाच तो या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. त्यानंतर येथे आपल्याला करायची आहे शिलाई. तर सर्वप्रथम कपडा खाली ठेवायचा आहे, त्यावरती अस्तरचा कपडा ठेवायचा आहे आणि गळ्याच्या अनुसार या ठिकाणी आपल्याला करायची आहे शिलाई. जेव्हा तुम्ही शिलाई करत असाल तेव्हा खूप फास्ट शिलाई नका करू, जेणेकरून तुमचा जो गळ्याचा आकार आहे तो बिघडला जातो. त्यामुळे सावकाशमध्ये ही शिलाई आपल्याला या ठिकाणी करायची आहे आणि गळ्याचं जे शिलाईचं अंतर आहे ते एकसारखंच असू द्या, कुठे कमी जास्त वाटलं तुम्हाला तर पुन्हा तुम्ही या ठिकाणी शिलाई करू शकता. त्यानंतर द्यायची आहे आपल्याला तिरकी कातर. साधारणतः दीड दीड इंचाच्या अंतरावरती दिली तरी चालेल, फक्त शिलाई नाही द्यायची, साईडला द्यायची. त्यानंतर समोर अस्तर घेऊन या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे दाबटीप. आपण ही शिलाई अशासाठी देतो बघा, या ठिकाणी आपल्याला कॅनव्हास पेपर पायपिंग गोट लावायची गरज येत नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा गळा तयार होतो. कमी वेळेत होणारा, झटपट बनणारा, अतिशय सुंदर दिसणारा, अगदी कोणत्याही कार्यक्रमासाठी तुम्ही ट्राय करू शकता, इतका सुंदर दिसतो. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, गळ्याच्या नुसार शिलाई करायची आहे. शिलाईचं जे अंतर आहे ना ते एकसारखंच असू द्या, म्हणजे व्यवस्थित आपला जो गळा आहे तो दिसतो. त्यानंतर साईडला पण लगेच शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण गळा या ठिकाणी तयार करायचा आहे. सगळ्या बाजूने आधी शिलाई करून घ्यायची. त्यानंतर या ठिकाणी आपण कमरपट्टी पण लगेच करणार आहोत. टक्स घ्यायच्या आधी, त्यानंतर कमरपट्टी. टक्स साधारणतः 3.5 इंचाचा, गळ्यापासून 3 बोटाचं अंतर बघा कसं घेतले, सरळ लाईन खाली, किंवा टेपने मोजलं ना 2 इंच घेतलं तरी चालेल. त्यानंतर कमरपट्टी, कमरपट्टी साधारणतः 1.5 इंचाची, खूप मोठी पण नको खूप छोटी पण नको. त्यानंतर या ठिकाणी द्यायची आपल्याला तिरकी कातर. थोडंसं दुमडायचं आहे. मधोमध आपल्याला मोठ्या नंबरची शिलाई म्हणजे हात शिलाई करायची असते आणि ही जी मोठ्या नंबरची शिलाई असते ती काढून टाकायची असते. तर अशा पद्धतीने आपला पूर्ण जो मागचा भाग आहे गळ्याचा तो तयार आहे. इथे मी घेतलेली आहे 2 इंचाची पट्टी. आता इथे आपल्याला करायची आहे शिलाई.
शिलाई पण तुमची एकसारखीच आली पाहिजे अशा पद्धतीने या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. तर शिलाई या ठिकाणी झाली आहे. आता मोठी जी सुई असते ती घ्यायची, 4 पदरी दोरा करायचा आहे आणि मागच्या भागाला गाठील अशा पद्धतीने आपण इथे 3 ते 4 गाठ लगेच देऊन घ्यायचे एकदम पॅकमध्ये. त्यानंतर सुईचा जो भाग आहे तो आपल्याला उलट्या बाजूने करायचा आहे, म्हणजे पलटी करायचा आहे. सुई टोकदार असते, त्याचा जो मागचा भाग आहे तो आपल्याला वरती वरती करत कपडा ओढत चालायचा आहे. अशा पद्धतीने आपण ही पट्टी तयार करायची आहे. जशी आपण नाडी बनवतो सेम तीच पद्धत या ठिकाणी आपल्याला वापरायची आहे. तर तुम्ही बघू शकता ही पट्टी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर थोडीशी जाड हवी असेल तर तुम्ही यापेक्षाही जाड घेऊ शकता. जर तुम्हाला बारीक हवी असेल तर तुम्ही यापेक्षा बारीक पण घेऊ शकता. पण हे जे अंतर आहे ते खूप एकदम मस्त आहे आणि व्यवस्थित पण दिसतं, त्यामुळे इथे 2 इंच तुम्ही घेऊ शकता आणि अशी पट्टी या ठिकाणी तयार करू शकता. आता आपल्याला 1.5-1.5 इंचाची पट्टी कट करायची आहे. सगळ्या पट्ट्या 1.5-1.5 इंचाच्या एकसारख्याच या ठिकाणी आपण कट करणार आहोत. तर सर्व डिझाईन आपण ह्याच पद्धतीने कट करून घ्यायची. त्यानंतर जोडताना बघा आता काय करायचं आहे. वरच्या बाजूनी साधारणतः 1.5 इंचाचं अंतर ठेवलं आहे, अर्धा इंच शिलाईत आणि 1 इंच आपलं एक्स्ट्रा राहील. तर बघा काय केले, दुमडली पट्टी एकसारखी आणि मधलं जे अंतर आहे ते 1 ते 1.5 इंच जरी ठेवलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने सर्व डिझाईन आपल्याला शेवटपर्यंत लावून घ्यायची आहे. जेव्हा तुम्ही शेवटपर्यंत ही डिझाईन लावशाल तेव्हा खूप सुंदर दिसेल. मधोमध तुम्ही नाडी पण टाकू शकता आणि तुम्हाला असं प्लेन तुम्ही ठेवू शकता. मध्ये मणी पण तुम्ही घेऊ शकता नाडी टाकून आणि अशी प्लेन पण तुम्ही घेऊ शकता. इथे डबलची शिलाई करायची तर मी सिंगल असंच ठेवलेलं आहे, फक्त छान दिसतंय. तर तुम्हाला जर वाटेल तर तुम्ही नाडी पण टाकू शकता आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी प्लेन पण ठेवू शकता. जर तुम्हाला लेस लावायची असेल तर लेस लावा, नाही तर नाही लावली प्लेन ठेवलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने इथे आपण लावणार आहोत लेस. लेस लावल्यानंतर तुम्ही डबल लेयरची लेस पण या ठिकाणी लावू शकता. तर अशा पद्धतीने हा सुंदर छान मस्त गळा या ठिकाणी तयार झालेला आहे. गोल गळ्यावरती अतिशय सुंदर आणि 350 रुपये शिलाई याची मी घेतलेली आहे. तर हा आहे 4 टक्स ब्लाऊज. तुमच्या एरियानुसार तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला हवी ती शिलाई. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला.